नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस वार शुक्रवार. तर या दिवशी आलेले आहे वरदलक्ष्मी व्रत. तर या दिवशी आपण काय करावे, बऱ्याच ठिकाणी हे व्रत केले जाते आणि श्रावणामध्ये रक्षाबंधनाच्या आधीच्या शुक्रवारी हे व्रत केले जाते. तसेच या दिवशी एकादशी पण आलेली आहे आणि वरदलक्ष्मी व्रत म्हणजेच वरदान देणारी लक्ष्मी, आपल्याला जे हवं ते दे सर्व देणारी वरदलक्ष्मी अष्टलक्ष्मीपैकी एक असलेली लक्ष्मी मानली जाते. तसेच वरदलक्ष्मी व्रतापासून आपण vaibhav lakshmi vrat म्हणून साजरी करत असतो. ज्यांना एकादशी आहे तर त्यांनी वरद लक्ष्मीचा उपवास नाही कर त्यांना वरद लक्ष्मीचा उपवास नाही करता येणार, कारण एकाच वेळी दोन उपवास करता येणार नाही. ज्यांची एकादशी नाही आहे ते तर त्यांनी vaibhav lakshmi व्रताला सुरुवात करू शकता आणि ज्यांना vaibhav lakshmi व्रत व एकादशी पण नाही तर त्यांनी आवर्जून हे वरदलक्ष्मी व्रताचा उपवास करा. तर upvas kasa karava, सेवा काय करावी, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर वरदलक्ष्मी हे व्रत आपल्याला नवरा बायकोमधील संबंध चांगले राहावे, घरामध्ये सुख समृद्धी आरोग्य आरोग्य नांदावे, घरामध्ये पैशांची कमतरता भासू नये म्हणून वर्षातून एकदाच हे व्रत करता येतं. मासिक धर्मी मासिक धर्माचा चार चौथा दिवस असेल म्हणजे मासिक धर्मामध्ये तुम्ही हे व्रत करू शकत नाही, पण पाचवा दिवस असेल तर तुम्ही करू शकता. तर चार दिवस आपल्याला मासिक धर्माचे पाळायचे आहे. विटाळ सुतक असेल तर तुम्ही ही सेवा करू नका, उपवास करू नका. तर वरदलक्ष्मी व्रताच्या दिवशी सकाळी लवकर उठून अभ्यंगस्नान करून माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर अतिशय उत्तम. तर श्री सुक्तमचं पठण करून माता लक्ष्मीच्या मूर्तीवर पाण्याने आणि दुधाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर माता लक्ष्मीची मूर्ती कोरडी करून घ्या आणि तिच्या जागेवर ठेवा. त्यासोबतच हळद कुंकू आणि अक्षता अर्पण करा आणि एक लाल फुलंही अर्पण करा. ज्यांची वैभवलक्ष्मीचे व्रत आहे तर त्यांनी मांडणी करा, ज्यांची नाही तर त्यांनी चांदी किंवा पितळीची मूर्ती असेल तर त्याच्या त्या मूर्तीवर अभिषेक करा किंवा फोटो असेल तर तो पुसून घ्या आणि हळद कुंकू अक्षता अर्पण करा, एक लाल फूल अर्पण करा, धूप दीप लावून ओवाळून घ्या आणि नैवेद्यामध्ये खीर किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर या दिवशी सेवा आपल्याला काय करायची आहे तर बघा, लक्ष्मी सहस्रनाम याचं आपल्याला पठण करायचं आहे. तसेच महालक्ष्मी अष्टकमचंही पठण करा. तसेच या दिवशी तुम्ही गरजूंना यथाशक्ती यथाशक्ती दानही करू शकता. दूध, साखर, केशर किंवा पिवळं फूल पिवळं फळ अर्पण करू शकता. तर दानालाही या दिवशी खूप महत्त्व आहे. तसेच एक किंवा पाच सवाष्णींना बोलावून त्यांना दूध द्या किंवा शृंगाराचं एखादं साहित्य पण तुम्ही देऊ शकता किंवा जमेल तर तिची ओटीही भरू शकता. तर या दिवशी खूप महत्त्व असतं दानाला पण आणि या सर्व गोष्टींना पण.
तर या दिवशी तुम्हाला जे जमेल ते तुम्ही करू शकता, यथाशक्ती दानही करू शकता. तसेच या दिवशी उंबरठ्याला हळदीचं लेपन करा. तसेच हा एक उपायही आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय कोणीही करू शकतं, विधवा असेल तर विधवाही हा उपाय करू शकतं. तर संध्याकाळी आपल्याला आपल्या उंबरठ्यावर गुलाल टाकायचा आहे. तर संपूर्ण उंबरठ्यावर तुम्ही टाकू शकता किंवा एखाद्या कोपऱ्यामध्ये टाकलं तरीही चालेल. आणि त्यानंतर एक दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दक्षिण दिशा सोडून इतर कोणत्याही दिशेला त्याची वात तुम्ही करू शकता. तर या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईच्या गाईचं तूप टाकायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील जे काही वादविवाद आहेत ते कमी होऊ दे, घरामध्ये सुख समृद्धी येऊ दे. तर या दिवशी आपण जी काही सेवा आणि उपाय करणार आहोत तर त्याचे वरदान माता लक्ष्मी आपल्याला देणार आहे. आणि तसेच या दिवशी लाल साडी किंवा लाल ड्रेस घालून तुम्ही ही पूजा करू शकता. तर या दिवशी काळ्या रंगाचे काही पण तुम्ही वापरू नका. तर हे झाल्यावर संध्याकाळी आपल्याला हे हा एक उपाय करायचा आहे. तर महालक्ष्मी अष्टकमचं आपल्याला पठण करायचं आहे. तर हे पठण करताना आपल्याला सोळा लवंग आपल्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि सोळा वेळा आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. आणि पठण करून झाल्यानंतर आपल्याला या लवंगा माता लक्ष्मी समोर ठेवायच्या आहे. तर बघा, लवंगा या माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे आणि त्यामुळे या लवंगांचा उपाय आपल्याला हा करायचा आहे. तर या लवंगा आपल्याला तिथेच ठेवायच्या आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी या लवंगा आपल्याला उचलून घ्यायच्या आहे. तर या लवंगा तुम्ही खाऊ पण शकता किंवा चहामध्ये टाकून तुम्ही त्या या प्रकारेही त्याचा तुम्ही वापर करू शकता. त्यासोबतच या दिवशी तुम्ही कुंकुमार्चनही करू शकता माता लक्ष्मीच्या मूर्तीवर. तर या सर्व सेवा अवश्य तुम्ही या दिवशी करा. तर वर्षातून एकदाच वरदलक्ष्मी हे व्रत येतं आणि त्यामुळे या दिवशी तुम्ही या सेवा अजिबात चुकवू नका आणि हे उपाय पण चुकवू नका. अतिशय प्रभावी अशा या सेवा आणि हे उपाय आहे. तर अवश्य तुम्ही दुसऱ्या श्रावण शुक्रवारी हे वरदलक्ष्मी व्रत करा. ज्यांना व्रत करायला जमणार नाही तर त्यांनी सेवा केल्या तरीही चालतील. तर अवश्य करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Shree swami samarth.